नमस्कार. किक बॉक्सिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी वसईतून पाच खेळाडू हंगेरी या ठिकाणी गेलेले. जाताना आपल्या संपूर्ण वसई तालुक्यातील सर्व क्रीडाप्रेमी आणि सर्व जनतेने ह्यांना भरभरून शुभेच्छा दिलेल्या आणि त्या शुभेच्छाचा खरोखर फायदा झालेला आज आपल्याला दिसत आहे, कारण आज ह्या पाच खेळाडूंनी ब्रॉन्झ पदक घेऊन आज वसईत आलेले आहेत. वसई तालुक्यासाठी महत्वाची गोष्ट म्हणजे फर्स्ट टाइम पालघर जिल्ह्यामध्ये हे ब्रॉन्झ पदक मिळालेले आहे. त्याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत ह्या मुलांना घडवणारे कोच आपल्यासोबत आहेत. ते काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया. सर, नमस्कार.
नमस्कार.
सर, तुम्ही ह्या खेळाविषयी काय सांगाल?
2015मध्ये कलाक्रीडामध्ये हा इंट्रोड्यूस केला किक बॉक्सिंग. त्यापासून किक बॉक्सिंग चालू आहे, पण आतापर्यंत कोणी मुलं त्या लेवलला, वर्ल्ड लेवलला मेडल नाही आणू शकले. पण मला गर्व वाटतं की हे पाच मुलांनी आपला वसईसाठी एक चांगला हे आणलाय, मेडल आणलाय. त्याच्यामुळे गर्व वाटतंय की एक वसईचं नाव कुठेतरी झेंडा फडकवलेला आहे.
ह्या खेळासाठी आतापर्यंत तुमच्याकडे किती विद्यार्थी येऊन गेले?
आतापर्यंत 200-300 मुलं येऊन गेले, पण त्यांच्यापैकी कोणी त्या लेवलपर्यंत पोचणं शक्य नव्हतं, कारण वर्ल्ड लेवलला फार कॉम्पिटिशन असतो आणि आम्हालाही हे नव्हतं. पण यांचं प्रॅक्टिस फार जास्त घेतलं गेलं. एप्रिलपासून त्यांची तयारी चालू होती. एप्रिलला त्यांनी डिस्ट्रिक्ट मारली गोल्ड, मेमध्ये स्टेट आणि नॅशनल दोन्ही याच्यामध्ये त्यांनी गोल्ड मारून नंतर कलकत्ता येथे टुर्नामेंट होता, त्या टुर्नामेंट आपला ट्रेनिंग कॅम्प होता, त्या ट्रेनिंग कॅम्पमध्ये पण अटेंड करून नंतर मग ते इंटरनॅशनलला गेले.
ह्या मुलांना तुम्ही शिकवताना यांनी किती, तुम्हाला वाटते की किती परिश्रम घेतलेला आहे?
भरपूर परिश्रम, म्हणजे सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास असं त्यांचं ट्रेनिंग असायचं. भरपूर मेहनत करून म्हणजे हा मिळवण्याकरता त्यांनी पॅरेंट्सनी पण भरपूर सपोर्ट केला आणि मुलांनी पण जीवतोड मेहनत केलेली आहे. आणि
ह्या खेळासाठी खेळताना ह्यांना काही खाण्यापिण्यावरती पथ्य पाळावे लागतात का?
हो, बरोबर, कारण वेट मेंटेन करायला लागत होतं. त्याच्यामुळे त्यांना खाणं व्यवस्थित असायला पाहिजे आणि ते व्यवस्थित ते मेंटेन करून ठेवलेलं, कारण तिथे गेल्यानंतर जर वेटमध्ये फरक पडला असता तर ते उडाले असते. जसं ऑलिम्पिक्समध्ये आलं तसंच.
तसंच होऊ शकतं.
तर त्यांनी ते मेंटेन करून ठेवलेलं होतं.
ओके, आता आपण आलेल्या ह्या ब्रॉन्झ पदक जिंकलेल्या सर्व खेळाडूंशी बोलूया. तुमचं नाव आणि तुम्ही काय सांगाल?
माझं नाव आडल रॉयल परेरा आहे. मला माझ्या कोचेसला खूप धन्यवाद करायचे. मी त्यांची खूप आभारी आहे. त्यांनी माझ्या मागे केवढी मेहनत घेतली आहे, खूप काही केलं आहे माझ्यासाठी. दिवस रात्र माझ्या मागे लागलेत, माझी ट्रेनिंग घेतली आहे आणि मला त्यांना thank you बोलायचं आहे.
तुमच्या मम्मी पप्पांनी देखील तुमच्यासाठी भरपूर मेहनत घेतली असेल ना?
हो, खूप मेहनत घेतली आहे. मला रोज पिकअप करायचं, ड्रॉप करायचं, सगळं केलं आहे त्यांनी.
तुमचं नाव आणि तुम्ही काय सांगाल?
माझं नाव जिज्ञा राऊत. मला पहिले माझ्या कोचेसला आणि पॅरेंट्सला thank you बोलायचं आहे आणि माझं फर्स्ट टाईम वर्ल्ड चॅम्पियनशिपला जायचं होतं आणि मी खूप शिकली त्यांच्याकडून, म्हणजे त्यांची ट्रेनिंग बघून आणि ते कंट्रीज पण खूप मस्त होती.
खेळताना तुम्हाला काही तिकडे प्रॉब्लेम असं काही वाटलं की आम्ही दुसऱ्या देशात आलेलो आहोत तर आम्ही कसे खेळणार, असे काही मनावरती काही दबाव होता?
हां, थोडं टेन्शन वाटलं, कारण की मोठं स्टेडियम होतं आणि खूप कंट्रीज आलेल्या आणि कोचेस वगैरे पण खूप म्हणजे असे हेल्प करत होते त्यांना आणि ट्रेनिंग पण तिथे त्यांची चालू होती.
फार चांगली गोष्ट आहे. तुम्ही काय सांगाल, तुमचं नाव काय आणि काय सांगाल?
माझं नाव टॉरिन बार आहे आणि मला माझ्या कोचेस व पेरेंट्सला पण thank you बोलायचं आहे. माझी मम्मी मला हमेशा सांगायची की जा आता ट्रेनिंगला जा आणि तेव्हा जायचा, प्रॅक्टिस करायचा. आणि आम्हाला जे मेडल मिळालं आहे ते आम्ही जेव्हा ट्रेनिंग कॅम्पला गेलेले तिथे सेट करून आम्ही म्हणजे काढलं आहे ते मेडल.
मग आता तुम्हाला वाटते की मम्मी जेव्हा ट्रेनिंगसाठी सांगायची जा तेव्हा थोडंसं वाटायचं की अरे बापरे, रोजच्या रोज मम्मी मला ट्रेनिंगसाठी जायला सांगते, परंतु आज ब्रॉन्झ पदक मिळाल्यामुळे कसं वाटते?
हो. खूप बरं वाटतंय.
चांगली गोष्ट आहे. तुमचं नाव आणि काय सांगाल?
माझं नाव प्रीती पाटील आहे. मी माझ्या ट्रेनिंगसाठी आणि माझ्या कोचेसनी खूप मेहनत घेतलेली करायला. माझ्या बाबांनी पण माझी खूप मेहनत घेतली वेपन, म्युझिकल वगैरे सगळं करायला आणि I am so thank you for my coach and my parents. Thank you.
ह्या खेळामुळे काही अभ्यासावरती कमी लक्ष होते असं तुमचं कधी होते?
हां, मतलब समटाईम्स होतं, पण कव्हरअप पण होऊन जातं.
ओके. तुमचं नाव आणि तुम्ही काय सांगाल?
माझं नाव स्कारलेट डायस आहे. मला माझ्या कोचेसला सगळ्यात आधी thank you बोलायचं आहे. त्यांनी खूप मेहनत घेतली आमच्यासाठी आणि आमच्या पॅरेंट्सने पण खूप आम्हाला हेल्प केली आम्हाला अभ्यासामध्ये आणि खूप प्रॅक्टिससाठी.
प्रॅक्टिससाठी. तर आता आपण बघितलं, सर्व खेळाडू यांचं एकच म्हणणं आहे की आमच्या कोचेस आणि आमच्या आई वडिलांनी आमच्यासाठी अपार मेहनत घेतली आहे, त्यामुळे आज आम्ही जिंकू शकले. तर आता आपण ह्यांच्या आई वडील किंवा ह्यांच्या पॅरेंट्सशी आपण बोलूया, ते काय सांगत आहेत. मॅडम, तुमचं नाव आणि तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव निनोष्का डायस आणि आज मला खूप गर्व वाटतो की आमचे क्लासेस LFM क्लासेसमधून 5 मुलांना पहिल्यांदा वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळालेलं आहे. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आमचे सर मुंडापाट सर त्यांनी पण खूप मुलांपाठी ट्रेनिंग घेतलेली आहे. तसेच दुसरेही कोचेस आहेत, सिद्धांत सर, सागर भोईर सर, ह्यांनी देखील खूप मेहनत घेतलेली आहे आणि मुलांनी पण त्यांचे खूप परिश्रम आहेत आणि म्हणूनच ते यशस्वी झाले आहेत आज.
बरोबर आहे. मॅडम, तुमचं नाव?
नमस्कार, माझं रश्मी अजित पाटील. माझ्या मुलीने एवढं एवढं काय बोलू, काय समजतच नाही एवढं, म्हणजे एवढं कांस्य पदक घेऊन तिने एवढं <laughs> नाही, शब्द नाही.
तर आपण बघतो की आई जेव्हा मुलांचं आनंद आणि मुलांनी मिळवलेलं पदक बघते तेव्हा तिचं हृदय भरून येते, ती शब्दातून व्यक्त देखील होऊ शकत नाही. आपण पुढे जे दुसरे पेरेंट्स आहेत त्यांच्याशी देखील बोलूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार. माझं नाव प्रियंका रेक्सबार आहे. लहानपणापासून मुलांमध्ये काय आपल्याला उणीवा किंवा काय चांगलं ते करू शकतात ते आपण बघतो. मुलांना फक्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन न करता आपण मुलांना स्पोर्ट्समध्ये देखील पुढे आणावं अशी माझी इच्छा होती, कारण मी स्वतः एक स्पोर्ट्स पर्सन होती आणि त्यावेळेस शाळेमधून आम्हाला एवढं प्रोत्साहन मिळू शकत नव्हतं. पण जेव्हा आता मी माझ्या मुलांना खेळताना बघते तेव्हा मी माझी स्वप्न पूर्ण करते असं मला वाटतं. त्याच्यामध्ये Mundapat sir, Sagar Bhoir sir, Siddhant sir, Sapna ma'am, even आपले निनोष्का मॅम ह्या देखील एक रेफरी आहेत, ओके, कोच आहेत. ह्यांचं सगळ्यांचाच खूप आम्हाला पाठिंबा होता. म्हणजे प्रोत्साहन असं होतं की जे शिकलेत ते त्याच ठिकाणी न ठेवता तुम्ही पुढे जा, तुम्ही जगाला विश्वाला फेस करा. म्हणजे तिकडे तिकडे तुमचं नॉलेज तुमच्यापुरती न ठेवता जाऊन बाहेर जाऊन बघा तुम्ही काय आहे, बाहेरच्या देशामध्ये पण काय चालते, हे ह्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं. त्याप्रमाणे आम्ही त्यांचा जो काय आम्हाला उपदेश होता तो आम्ही पाळून आम्ही पुढे गेलो आणि मुलांना प्रोत्साहन देत गेलो. डिस्ट्रिक्ट बोला, स्टेट बोला, नॅशनल बोला, तिकडे आम्ही सर्व ॲज अ पेरेंट्स आम्ही एकत्र खायला प्यायला म्हणजे सगळे एकत्र राहायचे. असं नाही की आमचे कोच आहेत, हे पेरेंट्स आहेत, दुसऱ्या स्टेटमधून आलेले आहेत. आम्ही सगळे मिळून मिसळून आम्ही सगळं काही केलेलं आहे. आणि आज आम्हाला खूप गर्व वाटतोय की एवढ्या परदेशी जाऊन आणि वर्ल्ड चॅम्पियनशिपसारख्या इव्हेंटमध्ये एवढ्या लोकांबरोबर भाग घेऊन आमच्या मुलांनी काहीतरी देशासाठी एक पदक घेऊन आले आहेत. आम्हाला खूप खूप आनंद होतोय. Thank you.
Okay. आपल्यासोबत दुसरे पेरेंट्स आहेत, त्यांच्याशी देखील बोलूया. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा राऊत. मी जिज्ञा राऊतची मम्मी आहे. फर्स्ट ऑफ ऑल मी बाय this platform me very grateful की मुंडापत सर, सागर सर आणि सिद्धांत सरांनी आम्हाला खूप खूप कॉपरेट केलं आहे. It's just not की त्यांची फाईट, त्यांची म्युझिकल किंवा क्रिएटिव्ह बसवणं, राईट फ्रॉम विजा डॉक्युमेंटेशनपासून म्हणजे we are very much new for all this. हे विजा हे सगळं आम्ही कधी केलं नाही आहे. सो म्हणजे त्याची सुद्धा हेल्प, डॉक्युमेंटेशनपासूनचं हेल्प सुद्धा आम्हाला सिद्धांत सरांनी केलं आहे. आणि related to other things Sagar sir आणि मुंडापत सर पाहतच होते. So we all are very much proud की या प्लॅटफॉर्मवर इंडियासाठी रिप्रेझेंट करणं and just at the age of like 15-16, जे बाकी फक्त मुलं अभ्यास करत असतात, अलॉंग विथ स्टडीज आणि हे सगळं मॅनेज करणं is very difficult from म्हणजे from children's point of view I can say. तर त्यांनी ते खूप छान पद्धतीने केलं आणि ब्रॉन्झ आणलं आहे. So thank you, thank you.
तुमचं नाव आणि तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर डेलिसा परेरा. मी ॲडल परेराची आई आहे. मी सगळ्या कोचेसमध्ये I would like to mention की सायली कन्हात मॅम आणि अक्षय वेर्नेकर सर आणि सगळे कोचेसने खूप त्यांच्यामध्ये ना एक पॅशन बिल्डअप केलं की आपल्याला वर्ल्ड चॅम्पियनशिपला जायचं आहे आणि तिकडे काहीतरी करून दाखवायचं आहे. ते सगळ्यांमध्ये बिल्डअप केलं, कारण तिकडे फक्त फिजिकल स्ट्रेंथ नाही, मेंटल स्ट्रेंथ पण खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तो कॉन्फिडन्स पाहिजे समोरच्याला हे करायला, फेस करायला. तर त्यांनी ते खूप मेहनत घेतली आणि बिल्डअप केलंय. त्याच्याबरोबर मेहनत मुलांची पण आहे आणि आपल्याला दिसतं की मेडल झाली आहेत, पण मुलांचं ना खूप एक्झॉशन होतं. स्कूल पण मॅनेज करून मग ती 4 आवर्स ट्रेनिंग, दया येते <laughs> त्यांच्यावर. बट त्यांनी जिद नाही सोडली, त्यांनी त्याच्यामधून पण बाहेर निघाले आणि मेडल घेऊन आले. तर आम्हाला खूप म्हणजे गर्व वाटतो त्यांचा, सगळ्या मुलांचा.
ज्या वेळेला शाळेचा रिझल्ट येतो त्यावेळेला हे खेळणारे मुलं थोडे जर का कमी मार्क्स मिळाले तर तुम्ही त्यांच्यावरती त्यावेळेला कधी असं बोललेत का की तुम्ही आता बघा तुमचा ह्याच्यामुळे अभ्यासावरती दुर्लक्ष होते, असं कधी बोललेत का?
सर, खरं सांगितलं ना तर because of sports, sports खेळल्यामुळे त्यांचा अभ्यास खूप चांगला होतोय. सगळे टॉपर्स आहेत आपापल्या क्लासमध्ये. तर असं म्हणजे एक मिसकन्सेप्शन आहे की स्पोर्ट्स खेळण्याने अभ्यासावर परिणाम होतो, तसं काही नाही. सगळी मुलं चांगलं करतायत अभ्यासातही.
मॅडम, तुम्ही आता दुसरे सर्व पेरेंट्स जे आहेत ते आपल्या मुलांना वेगवेगळ्या गेममध्ये पाठवायचा विचार करतात, परंतु ते काही कारणास्तव पाठवू शकत नाही, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मला आधी सांगायचं आहे की मी स्वतः LFM क्लासेसची स्टुडंट आहे. प्रकाश मुंडापाट सरांकडे मी ट्रेनिंग घेऊन मी देखील ब्लॅक बेल्ट झालेली आहे. आमचे LFM classes गेली 25 वर्ष झाले चालू आहेत आणि अनेक स्टुडंट्स कॅथलिक समाजातले बोला की सगळ्या समाजातले खूप ट्रेन होऊन त्यांच्या अंडर गेलेली आहेत. आणि मला देखील एक इच्छा होती की मी जशी ब्लॅक बेल्ट झाली आहे तशी माझी मुलगी स्कारलेट ती पण व्हायला पाहिजे आणि तिने ते चालू केलं आणि तिला हे यश मिळालं. मला सगळं पॅरेंट्सला हे आव्हान करायचं आहे की आताची जी परिस्थिती चालू आहे आपल्या देशामध्ये, महिलांवर जे अत्याचार चालू आहेत, तर अशा वेळेस प्रत्येक घरातील मुलगीला आयदर किकबॉक्सिंग, कराटे हा मस्ट आहे. हा गेम सेल्फ डिफेन्स करायला येता आलं पाहिजे, तरच आपल्या मुली पुढे जातील, नाहीतर अशी प्रॉब्लेम्स चालूच राहणार. तर मला आवर्जून सगळ्यांना सांगायचं आहे की तुम्ही एक तरी सेल्फ डिफेन्स, कराटे, किकबॉक्सिंग ह्या गेममध्ये मुलांना मुलींना घातलंच पाहिजे. त्याने फिजिकल ॲक्टिव्हिटी देखील वाढते, आपलं कॉन्सन्ट्रेशन मुलांचं अभ्यासात ते देखील वाढतं, सर्वांगीण विकास होतो. तर हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे.
ओके. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
Thank you.
जसं निनोष्का मॅम बोलले की प्रत्येक मुलीला, ओके, सेल्फ डिफेन्स आलं पाहिजे, ते एका पद्धतीने करेक्ट आहे. आजकाल मुली आपण बघतो की मुलांपेक्षाही पुढे गेलेल्या आहेत आणि आपण इकडेही बघू शकतात की इकडे पाच मुलींमध्ये एक मुलगा बसलेला आहे. तर तुम्ही विचार करू शकतात की आपल्या मुली किती पुढे गेलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पेरेंट्स आणि आमचे ग्रँड पेरेंट्स यांचा देखील मोठा हात आहे. कारण पूर्वी कसं असायचं की मुली घरीच बसल्या पाहिजेत किंवा बाहेर फिरल्या म्हणजे अरे त्यांचं कॅरेक्टर तुम्ही त्याच्यावर बोट ठेवतात. पण आताच्या मुली जर तुम्ही बघितलं तर हे सगळं शिकतायत, म्हणजे ती स्वतःचं देखील रक्षण करू शकतात आणि एक दोन मुली आणखी त्यांच्याबरोबर जे वावरतात त्यांचं देखील रक्षण करू शकतात, एवढा कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये आहे. आज तुम्ही जर बघणार तर आम्ही जे आमच्या समोर दृश्य बघितलं की बाहेरचे सगळे जे मुलं आलेली, मुली आलेल्या, त्यांच्यासमोर आमची मुलं म्हणजे एकदम फर्म उभी होते, असं डगमगले नाही, ओके, आणि कुठे मागे गेले नाही की बाबा ह्यांच्या समोर किंवा ह्या लोकांना, हे गोरे आहेत, आम्ही यांना फेस करू शकत नाही, असा देखील डाऊट त्यांच्यामध्ये नव्हता. एवढं कॉन्फिडेंटली त्यांनी त्या लोकांना फेस केलं की आम्हाला देखील त्यांचा म्हणजे खूप अभिमान आहे की ते कुठेही आता गेले की आम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे की ते काही आपल्या लाईफबद्दल डिसिजन्स घेऊ शकतात व्यवस्थितपणे. Thank you.
मला विशेष करून आभार मानायचे आहेत की हे जी पाच मुलं गेलेली वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी, तर त्यांच्या स्कूलने त्यांना भरपूर सपोर्ट केला. स्कारलेट सेंट झेवियर्स मानीपूरमध्ये शिकत आहे, तर जिज्ञा, टॉरिन आणि ॲडल हे नॉटरडॅम शाळेत शिकत आहे, तसेच प्रीती ही MG Parulekar शाळेत शिकत आहे. तर आम्हाला त्यांचे खूप आभार मानायचे आहेत, स्कूलचं मॅनेजमेंट, प्रिन्सिपल, स्टाफ, की त्यांनी मुलांना सपोर्ट करून वेळोवेळी जी मदत लागेल ती दिली म्हणून आभार मानते.
सर, तुम्ही आता काय सांगाल? कारण ह्या मुलांनी किक बॉक्सिंग शिकल्यामुळे त्यांचा गेम देखील चांगला झालेला आहे. त्यासोबत त्यांना स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आजच्या काळाची जी गरज आहे त्याबद्दल तुम्ही त्यांना काय सांगाल?
आज हे मुलं जे आहेत ते स्वतःचे संरक्षण चांगल्यापैकी करू शकतात आणि मलाही वाटतं की प्रत्येक मुलीने शिकायला पाहिजे. त्यासाठी आम्ही स्वतः सेल्फ डिफेन्सचे वर्कशॉप्स कंडक्ट करतो आणि मुलांना ट्रेन करतो. असं नाही की ते पैसे असेल नसेल याचा काय संबंध येत नाही, कारण प्रत्येक मुलीने शिकायला पाहिजे. तर आम्ही वर्कशॉप्स कंडक्ट करतो, जे मुली इंटरेस्टेड असतात ते येतात समोर आणि त्यांना आम्ही ट्रेनिंग देतो. माझ्याकडे बऱ्याच मुली आहेत जे पैशाने हे नसेल, कमी कमी असेल, पण ते लोक येतात ट्रेनिंगसाठी आणि मी डेफिनेटली याच्यासाठी काहीतरी पुढे अजून करणार आहे मुलींसाठी खास.
कमजोर असतील.
तर आपण बघतोय, मुलींना हा गेम शिकणे फार जरुरी आहे, कारण ह्याच्यामध्ये ते आपल्या स्वतःचं रक्षण देखील करू शकतात असं सरांचं म्हणणं आहे. कारण ह्या खेळामध्ये आपली शारीरिक आणि बौद्धिक क्षमता देखील वाढते, त्यासोबत आपण आपल्या स्वतःचं रक्षण देखील करू शकतो. मेडल मिळालेलं आहे, तर तुमच्या स्वतःच्या मेडलबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरं, एक गोष्ट असं आहे की इंडियामधून मी एकटा एक होतो इंडियामधून रेफरी. आणि तिकडे गेल्यानंतर सगळे फॉरेनर्स होते, युरोपियन्स होते, तर त्यांच्यामध्ये मला एक गोल्ड कार्ड मिळाला आणि गोल्ड मेडल पण मिळाला, म्हणजे बेस्ट रेफरीचा अवॉर्ड मिळाला. हा माझा एक गर्व वाटतं की भरपूर मेहनत केलं, कारण त्यांच्याबरोबर फाईट करावं लागलं. म्हणजे ते स्वतः आम्हाला पुढे येऊ देत नव्हते, पण त्याच्यातमध्ये फाईट करून आम्ही ते मेडल हे मिळवलं आहे. तर पुढे मला आता इंटरनॅशनलमध्ये कुठेही रेफरी करू शकतो, याचा लायसन्स मला गोल्ड कार्ड म्हणून मिळालं आहे. Thank you.
तर आता आपण बघितलं की कोणताही खेळ बोला, कोणतीही गेममध्ये जायचं असेल, त्यासाठी अथक अशी मेहनत करावी लागते आणि त्यासाठी आपल्या संपूर्ण घराची, फॅमिलीची त्यांना सहाय्य करावं, सपोर्ट करावा लागतो. आणि आई वडिलांनी ह्या मुलांना शाळेच्या शिक्षणाबरोबर ह्या खेळासाठी त्यांना प्रोत्साहित केलं आणि तेवढ्याच जिद्दीने मुलांनी देखील मेहनत केली, त्यामुळे हे सर्व शक्य झालेलं आहे. बोललं जाते की कर्तृत्वाला कल्पकतेची जोड जोड मिळाली की अद्भुत असं कार्य घडू शकते, परंतु अद्भुत असं कार्य घडण्यासाठी त्यासाठी अथक मेहनत आणि मनामध्ये जिद्द लागते. ही जिद्द ह्या मुलामध्ये होती, म्हणूनच आज हे आपल्या इंडियासाठी, आपल्या पालघर जिल्ह्यासाठी आणि विशेष म्हणजे आपल्या वसईसाठी हे नाव उज्ज्वल करणारे एक ब्रॉन्झ पदक हे फर्स्ट टाइम वसईत आणलेलं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा. नमस्कार.